रामकृष्ण हरी माऊली.
कृष्ण हरी माऊली.
कुठून आलात?
आम्ही अमरावतीवरून आलो, कुष्टागाव, तालुका अचलपूर.
किती जण आहात?
आम्ही आलो पंचवीस लोक.
कशाने आलात?
आम्ही रेल्वेने आलो, अमरावती ते पंढरपूर रेल्वे गाडीने.
ओके, म्हणजे पायी नाही आलात?
पायी नाही आलो आम्ही.
डायरेक्ट असं आता थांबायला कुठे इकडे विसावला?
अं, दीनदयाल महादेव मंदिर, पंढरपूर कॉटेज हॉस्पिटल, चंद्र दगडी पूल जुना.
वाळवंटाच्या इकडे.
वाळवंटाच्या इकडं.
तुमचा पंचवीस जणांचा विचार कसा काय झाला याचा?
आम्ही दरवर्षी येत असतो पंचवीस जण, दरवर्षी वीस वीस बावीस वर्ष झाले.
होय का?
हा, पहिली वारी मी पैदल केली होती.
पायदल केली का?
पहिली.
अच्छा अच्छा, पायदल केली.
पैदल.
नंतर ना मग तुम्ही
नंतर मग एस टी, जसं साधलं तसं, माऊलीने जशा पद्धतीनं बोलावलं तशा पद्धतीनं.
अच्छा अच्छा. मग कसं वाटतंय या पंढरपुरात आता?
पंढरपुरात आल्यानंतर घरची आठवण येत नाही.
नाही ना?
हा हा, भक्तीच्या सा भक्तीच्या सागरात डुबून जावं वाटतं.
येते ना.
नाही ना, तुम्हाला तुम्हाला इथे आठवण करायची?
नाही नाही, घराची आठवण येत नाही, लेकरं बाईची येत नाही. खूप मस्त वाटते इथं आलो की.
त्यांचं नाव काय?
तुमचं नाव?
शुभम कुरळकर.
कसं कसं वाटतं तुम्हाला?
मस्त वाटते.
तुम्हाला किती वर्ष आली?
मला चार वर्ष झाली यायला.
वा वा. तुम्हाला?
आम्हाला पहिलंच वर्ष माझं.
ओके, मग कोण घेऊन आले? सगळे मित्रमंडळी?
हा हो, याच्या सांगा सर्व सांगा.
मग अनुभव काय वाटतो तुम्हाला?
अनुभव चांगला आहे ना, खूप मस्त आहे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. खूप छान वाटतो पंढरपुरात.
तुमची किती वारी आहे?
पहिली सारी. हो.
पण लेट केलं जरा, आता उपयोग नाही.
रामकृष्ण हरी.
लय व्हाया पाहिजे.
आमची पहिलीच वारी आहे. हा, पहिलीच वारी आहे. चांगलं वाटतं.
रामकृष्ण हरी. आपा यांना बा बाबांना खूप वाटतंय, खूप वर्ष झाले बाबांनी खूप वर्ष वारी केली वाटतं.
पासष्ट पासष्ट.
पासष्ट वय. ओके, किती वर्ष आली वारी करताय?
हे पहिला साल आहे.
पहिलं पहिलंच वर्ष आहे बाबांचं. चालेल चालेल, काय नाही, देव बोलवतो सगळ्यांना, होईल व्यवस्थित. कसं वाटतं मग पहिला वर्ष येऊन?
आनंद आहे.
आनंद आहे. कोणतं गाव कोणतं?
महागाव, अचलपूर तालुका. देव हो, देवगाव.
शेवगाव. ओके, शेवगावचे आहेत बाबा. अजून आपण या
त्याची दुसरी वारी आहे.
हां, रामकृष्ण
तिसरी तिसरी. रामकृष्ण हरी.
काय नाव का तुझं बेटा?
विघ्नेश नितीन खलोकार.
ओके, तुला किती वर्ष आली?
हा?
किती वर्ष आली?
किती? तीन वर्ष.
तीन वर्ष आली.
माझे काका महाराज आहेत म्हणा.
माझे काका महाराज आहे. हो.
मग तू काय करतो? कीर्तन भजन काय करतो की नाही?
मी भजन करतो.
भजन करतो. काही येतं का भजनातलं?
भजनातलं पाटणे जास्त.
हे कोण आहे तो?
चालेल. हे?
रामकृष्ण हरी. बोला.
बोला की.
तुमचं नाव?
दीपक महादेवराव माहुलकर, अमरावती. हो, सोबतच आलेलो आम्ही. हो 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 हो.
पंचवीस जणांमध्ये. ओके, मग काय अनुभव किती?
अनुभव का मस्त, चांगला पद्धतशीर. इथं आल्यानंतर असं वाटतंय का खूप छान वाटते. हो हो हो.
आणि ऐका, हे माऊली तर लय खुश आहेत बरं का. हे आज काय करणार आहेत माहिती का? आज हे सगळ्यांना चहा पाजणार आहेत. का हो माऊली? चहा पाज.
रामकृष्ण हरी. हो, सर्वज्ञ रामेश्वर पाटील, कुष्टा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती.
तुम्ही यांच्यासोबत आहात पंचवीस जणांमध्ये?
हा, पंचवीस जणांसमोर तिसरी वाडी आहे.
तुम्ही एकाच गावचे सगळे?
आम्ही सर्व जण एकाच गावच्या.
एकाच गावचे.
हो हो, दरवर्षी येतो आम्ही.
दरवर्षी येतात? बर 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 बर. कसं वाटतंय मग?
खूप आनंद.
गेल्या वर्षी पब्लिक होतं किती आहे, ह्या वर्षी किती?
मागच्या वर्षी आपला पब्लिक यंदा जास्त आहे.
जास्त आहे का?
हा, जास्त आहे, जास्त आहे.
अच्छा अच्छा अच्छा. तुमच्याकडे पाऊस नाही का?
पाऊस नाही आहे सध्या आता. नाही नाही, पाऊस नाही आहे.
ह्या वर्षी पाऊस कुठं आहे, कुठं नाही?
नाही नाही आहे.
अजून त्या रामकृष्ण आहे. जय हरी सगळ्यांना.
रामकृष्ण हरी.
बाय.
ते भेटत नाही.